नमस्कार सगळ्यांना, मी बनवणार आहे सोप्या पद्धतीने मिसळ, छान तिखट मिसळ बनवणार आहे. इथं घेतलेली आहे मटकी मोड आलेली एक वाटी, कांदा बारीक चिरलेला एक वाटी, भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, लवंग, दालचिनी आणि मिरी, काळी मिरी, कोथिंबीर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता कांदा, खोबरं, दालचिनी, लवंग, मिरी हे जे आहे ते आपण मिक्सरमध्ये बारीक वाटण त्याचं वाटून घ्यायचं. हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. बघू शकता मी मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथं घेतलेले आहेत मसाले. मी घरचा मसाला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घेतलेली आहे, गरम मसाला वाटून घेतलेला आहे. आता इथं आपण गॅसवर टोप ठेवलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. साधारण 2 चमचे तेल मी घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता थोडा अजून कढीपत्ता टाकलेला आहे मी. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. बारीक चिरलेला कांदा एक वाटी घेतलेला आहे. तो आपण कांदा परतवून घ्यायचा चांगला तेलामध्ये. कांदा छान परतून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट 1 चमचा. आलं लसूणची पेस्ट जे आहे ते आपल्याला 1 चमचा टाकायचे आहे. छान मिक्स करून घ्यायचं आता. घ्यायचं छान. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ. हलवून घ्यायचं जरा. आता आपण याच्यामध्ये टाकूयात 2 चमचे मीठ. चवीनुसार मीठ टाकायचं. मी साधारण 2 चमचे जे आहेत ते टाकणार आहे. त्याच्यामध्ये टाकायचे हळद आपल्याला. मीठ टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा बारका हळद.
तर आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये मोड आलेली मटकी. मोड आलेली मटकी टाकून छान मटकी जी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं, चांगलं उलटसुलट करायचं चांगलं. आणि त्याच्यावर आता आपण 2 मिनटासाठी झाकण ठेवूया. झाकण ठेवून छान वाफ देऊन घ्यायची. बघू शकता छान वाफ आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करूया. मसाले ॲड करायचे त्याच्यामध्ये छान. मसाले ॲड करून झाल्यानंतर छान परतवून घ्यायचं. बघू शकता छान कलर आलेला आहे. आता आपण मसालेसुद्धा 2 मिनटं, आता आपण थोडं 2 मिनटासाठी झाकण ठेवूया. आता आपण याच्यामध्ये वाटलेलं वाटण जे आहे ते आपण परतवून घेणार आहोत. तेलामध्ये मसाला असा छान परतला की मस्त मस्त लागते टेस्टला. छान असं परतवून घ्यायचं. आता आपण ह्याचेसुद्धा थोडं 2 मिनटं वाफ आणून घेणार आहोत. झाकण ठेवून 2 मिनटं ठेवून द्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. गरम पाणी टाकायचं म्हणजे मटकी लवकर शिजते. बघू शकता छान तेल पण सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया. गरजेनुसार पाणी ओतायचं. साधारण एक तांब्या मी पाणी ओतलेलं आहे. अजून थोडं पाणी टाकत आहे मी. बघू शकता छान. आता आपल्याला याला 15-20 मिनटं शिजू द्यायची आहे. मटकी शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकायची वरून. बघू शकता छान रस्सा तयार झालेला आहे. आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे थोड्या वेळासाठी, 10-15 मिनटासाठी, 15 ते 20 मिनटं झाकण ठेवून द्यायचं.
15-20 मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूया. मस्त तयार झालेले आहे, छान तयार झालेले आहे आणि स्मेलसुद्धा खूप मस्त येत आहे. बघू शकता छान तयार झालेली आहे. आता आपण इकडं मिसळची तयारी करूया. ते घेतलेलं आहे मी फरसाण आणि आता फरसाण जे आहे ते आपण डिशमध्ये ओतून घेऊया. आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आपण बनवलेला रस्सा. मिसळ जी आहे ती आपण त्याच्यामध्ये टाकायची आहे. बघू शकता छान मस्त. अजून थोडा रस्सा पण टाकूया. बघू शकता छान तर्री पण आलेली आहे आणि नुसते कलरला पण खूप छान झालेली आहे. मस्त अशी झणझणीत मिसळ तयार आहे आपली. वरून गार्निशिंगसाठी कांदा कोथिंबीर टाकायचे. वा वा मस्त छान तयार आहे आपली मिसळ. नक्की अशा पद्धतीने मिसळ ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघू शकता किती छान तयार आहे आपली मिसळ. बघू शकता रस्सा पण किती छान तर्री आलेली आहे. मस्त मस्त झटपट तयार होते अशा पद्धतीने मिसळ. खायलाही छान लागते, मस्त टेस्टला पण छान लागते आहे.